नाव हेंगा तुकाराम विठ्ठलराव मोरे.
ऐका.
मा एवढी शूटिंग करा हो.
तुकाराम विठ्ठलरावजी मोरे यांच्याकडून पुनश्च एकदा 51 रुपयाची भेट आले. भेटीबद्दल धन्यवाद.
चालू केला, धरा फक्त.
हॅलो. मी सद्गुरु घरची वेडी, बाई मी नव धड फाडी. मी सद्गुरु घरची वेडी, बाई मी नव धड फाडी. मी सद्गुरु घरची वेडी, बाई मी नव धड.
बाई मी सद्गुरु घरची वेडी, बाई मी नव धड फाडी. सद्गुरु घरची वेडी, बाई मी नव धड फाडी.
बाई मी नव धड फाडी, बाई मी नव धड फाडी.
बाई मी नव धड फाडी, बाई मी नव धड फाडी.
बाई मी नव धड फाडी, बाई मी नव धड फाडी.
बाई मी नव धड फाडी, बाई मी नव धड फाडी.
मी सद्गुरु घरची वेडी, बाई मी नव धड फाडी. सद्गुरु घरची वेडी, बाई मी नव धड फाडी.
सद्गुरु घरची वेडी, बाई मी नव धड फाडी. सद्गुरु घरची वेडी, बाई मी नव धड फाडी.
कशी वेडी हा तुम्हाला सांगतो आता.
हा.
या सद्गुरूचा वेड लागले बरं काय.
आबा.
सुटली प्रपंचाची आस, देह भान उरले नसे. मला देह भान उरले नसे बरं काय. सुटली प्रपंचाची आस, देह भान उरले नसे. लागले स्वरूपाचे पिसे, लागले स्वरूपाचे पिसे. म्हणून मी सद्गुरु घरची वेडी, मी नाव धड फाडी. मी सद्गुरु घरची वेडी, बाई मी नाव धड फाडी.
सद्गुरु घरची वेडी, बाई मी नव धड फाडी. सद्गुरु घरची वेडी,
बाई मी नाव धड फाडी. मी सद्गुरु घरची वेडी, बाई मी नाव धड फाडी. मी सद्गुरु घरची वेडी, बाई मी नाव धड फाडी.
सद्गुरु घरची वेडी, बाई मी नव धड फाडी. सद्गुरु घरची वेडी, बाई मी नव
झाला कर्माचा मातेरा आन टाकून दिला रे भरतारा. आग लागली संसारा आन सोडून दिले पाच पोरा. पाच पोरला सोडून दिले बरं का, असं वेळ लागले. म्हणून मी सद्गुरु घरची. आता कैचे घरदार नाही मी पणाचा भार. रूप भरले चराचर, विठ्ठलनाथ गुरुपदी स्थिर. म्हणून मी सद्गुरु घरची. म्हणून आता देह प्रकरण होईल बरं काय. म्हणून I I हीच संधी नर जन्माची तुला, हीच संधी नर जन्माची तुला, इथं पुसून घे गुरुला, इथं पुसून घे गुरुला.
संधी नर जन्माची तुला.